कृषक 2026 सुरू झालेला आहे. कृषक 2026 मध्ये आपल्या कंपनीने या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. काय सांगाल, ह्या कृषी प्रदर्शनामध्ये तुमच्या कंपनीने सहभाग घेतलेला आहे, तुमच्या कंपनीविषयी माहिती सांगा जरा थोडीशी.
आपलं नेचर ऑरगॅनिक्स कंपनी आणि भूमाता ब्रँडमध्ये आपली सर्व खतं अवेलेबल असतात. आपण दोन सेगमेंटमध्ये काम करतो, म्हणजे घरगुती जे फळबाग, झाडे, परसबाग किंवा हॉटेल, हॉस्पिटल किंवा फॅक्टरीसाठी जे काही आपले झाडं असतात, त्या झाडाचं संगोपनाचं जे काही कार्य आहे, त्याला लागणारी जी खतं आहेत किंवा त्याला प्रोटेक्शनला लागणारी जी औषधं आहेत ती आपण एक सप्लाय करतो किंवा ते आपण सगळ्या बांधवापर्यंत घरोघरी पोच करायचा प्रयत्न करतो. ह्याच्यात महत्त्वाचं आम्ही खतं विकण्यापेक्षा झाडाला लागणारे जे न्यूट्रिएंट आहेत ह्याची माहिती कशी, म्हणजे ह्याची जागरूकता आणि अवेअरनेस वाढवायचं आम्ही काम करतो आहे. नंबर 2, आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं उत्पन्न कसं वाढवावं ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील असतो. तर यात आमचे जे प्रॉडक्ट आहेत, एक ग्रीन गार्डन म्हणून जे प्रॉडक्ट आहे तो आपल्या घरातल्या कुंडी, परसबाग ह्याच्यासाठी प्रॉडक्ट आहे. आणि ह्या प्रॉडक्टचं वैशिष्ट्य असं आहे की एका प्रॉडक्टमध्ये, एका किलोमध्ये त्या ह्याला लागणारे जी न्यूट्रिएंट आहेत, जे 17 न्यूट्रिएंट, अमायनो ॲसिड किंवा ऑर्गॅनिक कार्बन, हे सगळं आपण एका किलोच्या पॅकेटमध्ये कव्हर केलेलं आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस एखादी जर आपण घरात वापरतो तर बाकी दुसरे कुठलेच खतं वापरायची गरज नाही. हे जर 4 टीस्पून, म्हणजे आपण चहाचे स्पून म्हणतो, हे जर 4 स्पून वापरले तर आपल्याला दुसरं कुठलेही खत वापरायचं गरज नाही. फक्त हे 4 स्पून जे आहेत हे 10 दिवसाच्या अंतराने झाडाला टाकायचे आणि टाकून मातीआड करून पाणी द्यायचं आहे. आणि जे मोठी झाडं आहेत त्या मोठी झाडांना वयाप्रमाणे 250 ते अर्धा किलोच्या हिशोबाने मोठ्या झाडांना द्यायचे आहेत. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा असं जाणवतं आहे की थंडीमध्ये वगैरे की आपल्या झाडावर पांढऱ्या कलरचा एक मावा येतो किंवा पांढरे किडे येतात किंवा काळ्या प्रकारचे माइट्स येतात. त्या माइट्ससाठी आपलं एक बायोलॉजिकल प्रॉडक्ट आहे जे वृंदावन म्हणतो आपण. हे वृंदावनचं वैशिष्ट्य असं आहे की घरात जरी राहिलं, लहान मुलांच्या हाताला लागलं किंवा कुठे जरी काही इन्फेक्शन झालं तर ह्याचं काही होत नाही. हे टोटली बायोलॉजिकल प्रॉडक्ट आहे. पण मावा हे ते 8 दिवसात आपल्याला रिझल्ट दिसतात. तर घरात झाडं लावणे आणि ते जोपासणे हा आमचा उद्देश आहे. ऑक्सिजनची मशीन हा प्रकार आपल्याला काढायचा आहे आणि आपल्या घरात आपला स्वतःचा ऑक्सिजन आणि आपलं आयुष्य कसं वाढवायचं आहे ह्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. म्हणून भूमाता नेचर ऑरगॅनिक्स ही कंपनी म्हणजे सदैव प्रयत्नशील आहे आणि हे प्रॉडक्ट आज आपण इथं ऑफर म्हणून ठेवलेली आहे. पण हे तुम्हाला नॉर्मल कुठल्याही नर्सरीवर, म्हणजे आपल्या भागातल्या जवळच्या कुठल्याही नर्सरीवर जावा, हे आपल्याला उपलब्ध आहे.